हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत वरण चकोल्या. याला वरणफळ किंवा डाळ ढोकली असंही म्हटलं जातं. त्यासाठी मी इथे पाऊण वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ आपल्याला चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपली डाळ अगदी स्वच्छ होते. त्यानंतर डाळ एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला डाळ शिजवायची आहे. सगळी डाळ आपण त्या कुकरमध्ये काढून घेणार आहोत. डाळ काढून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक ते दोन ग्लास पाणी ओतून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. पाव चमचा हळद मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये एक पळी तेल मिक्स करणार आहोत. त्यानंतर आपल्याला कुकरचे झाकण बंद करून पाच ते दहा मिनिट डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. डाळ आपली अगदी मऊसूत शिजवून घ्यायची आहे. डाळीमध्ये एक चमचा तेल ओतल्यामुळे डाळ आपली लवकर शिजण्यास मदत होते. ते पंधरा मिनिटे कुकरमध्ये डाळ चांगली मऊसूत शिजून तयार होते. त्यानंतर आपल्याला ही डाळ एका बाजूला काढून घ्यायची आहे व डाळीला फोडणी देण्यासाठी आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढई घेतल्यानंतर आपण त्यामध्ये एक पळी तेल ओतून घ्यायचे आहे. एक पळी तेल कढईमध्ये ओतल्यानंतर तेल चांगले गरम होऊ द्यायचे आहे. तेल आपले चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकणार आहोत. मोहरी तेलामध्ये चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बारीक ठेचून घेतलेला लसूण घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. मोहरी, बारीक ठेचलेला लसूण आणि कढीपत्त्याची पाने आपल्याला तेलामध्ये एक ते दोन मिनिट चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिट तेलामध्ये चांगल्या प्रकारे हलवल्यानंतर आपण त्यामध्ये जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. सगळी डाळ आपल्याला तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतवून घ्यायची आहे. त्यानंतर कुकरमध्ये आणखी थोडेसे पाणी घालून ते देखील फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. या वरणामध्ये आपल्याला थोडे जास्त प्रमाणात पाणी टाकायचे आहे, कारण त्यामध्ये आपण चकोल्या शिजायला टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला या वरणामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालायची आहे व वरण चांगल्या पद्धतीने उकळी येईपर्यंत शिजू द्यायचे आहे. दोन ते तीन मिनिट आपल्याला वरण बारीक गॅसवर चांगल्या प्रकारे उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. वरण चांगले शिजेपर्यंत आपल्याला आता त्यामध्ये टाकण्यासाठी चकोल्या तयार करून घ्यायच्या आहेत.
त्यासाठी मी इथे दोन चपात्यांचे पीठ मळून घेतलेले आहे. ह्या वरण चकोल्या मी फक्त दोन माणसासाठी बनवत आहे, त्यामुळे मी फक्त दोन चपात्यांचे पीठ घेतले आहे. तुम्हाला जर जास्त जणांसाठी बनवायचे असेल तर तुम्ही जास्त पोळ्या तयार करू शकता. ज्या पद्धतीने आपण चपाती तयार करतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला चपाती तयार करून घ्यायची आहे. फक्त चपाती जास्त पातळ किंवा जास्त जाड प्रमाणात लाटायची नाही आणि ती लाटत असताना ती आपल्याला पोळपाटाला खाली देखील चिटकू द्यायची नाही. ती अगदी मध्यम प्रमाणात लाटून घ्यायची आहे. पोळी लाटत असताना ती खाली चिकटणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे, त्यामुळे ती आपल्याला व्यवस्थित प्रकारे कापून घेता येईल. त्यानंतर आपली पोळी व्यवस्थित लाटून झाल्यानंतर एक चाकू घ्यायचा आहे. चाकूला थोडेसे पीठ लावायचे आहे, जेणेकरून आपल्याला पोळीचा व्यवस्थित काप करता येतील व ते चपातीला चिकटणार नाहीत. असेच एक एक करून पोळीचे काप तयार करून घ्यायचे आहेत. हे काप तुम्ही बारीक किंवा मोठ्या आकाराचे देखील करू शकता. चाकूला थोडेसे पीठ लावल्यामुळे चाकू अजिबात सुद्धा पोळीला चिटकत नाही आणि व्यवस्थित प्रकारे आपल्याला पोळीचे काप करून घेता येतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चपातीचे काप लहान किंवा मोठे करू शकता. जसा तुम्हाला आकार पाहिजे आहे तसा तुम्ही देऊ शकता. लहान आकाराचे काप केल्यामुळे चकोल्या आपल्या लवकर शिजल्या जातात व त्याला फारसा वेळ देखील लागत नाही. अशाच प्रकारे एक एक करून आपल्याला अशा पद्धतीने सगळे काप तयार करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे काप आपल्याला जास्त वेळ करून ठेवायचे नाहीत, त्यामुळे ते कडक होण्याची शक्यता असते. जेव्हा वरण शिजते किंवा वरणाला दोन ते तीन उकळ्या येतात त्यानंतर आपल्याला हे काप तयार करून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते लवकर शिजतात व जास्त कडक होत नाहीत. वरण बारीक गॅसवर चांगल्या प्रकारे शिजल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या चकोल्या वरणामध्ये दोन दोन तीन तीन करून सोडून घ्यायच्या आहेत. चकोल्या वरणामध्ये सोडत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. ज्यावेळी वरणाला उकळी येईल त्याचवेळी आपण त्यामध्ये चकोल्या सोडायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, त्यामुळे चकोल्या आपल्या व्यवस्थित शिजल्या जाणार आहेत व ते एकमेकांना चिकटणार नाहीत किंवा खाली देखील लागणार नाहीत. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या चकोल्या वरणामध्ये उकळी आल्यानंतर सोडून घ्यायच्या आहेत. पाच मिनिटांमध्ये आपल्या चकोल्या वरणामध्ये चांगल्या प्रकारे शिजल्या जातात. जोपर्यंत चकोल्या वरणामध्ये शिजत आहेत तोपर्यंत आपल्याला गॅस बारीक करायचा नाही, नाहीतर चकोल्या खाली चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅस हा आपल्याला मोठाच ठेवायचा आहे.
पाच मिनिट चांगले शिजल्यानंतर आपल्या चकोल्या ह्या तयार होतात. चकोल्या हा असा पदार्थ आहे जो अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनतो. काही ठिकाणी या चकोल्या तिखट पण केल्या जातात, तर काही ठिकाणी याला वेगवेगळी अशी नावं आहेत. अगदीच चार ते पाच मिनिटांमध्ये आपल्या वरण चकोल्या शिजून तयार होतात. चकोल्या बनवण्यासाठी फारसा वेळ लागत नाही आणि या खायला देखील अतिशय चविष्ट असे लागतात. यावर तुम्ही तुपाची धार सोडून खाऊ शकता. अशा प्रकारे महाराष्ट्रीयन पद्धतीने आपल्या वरण चकोल्या तयार झालेल्या आहेत. खायला अतिशय टेस्टी व बनवायला अतिशय सोप्या अशा ह्या वरण चकोल्या आहेत. या वरण चकोल्या मी फक्त दोन माणसांसाठी बनवल्या आहेत. जर तुमच्या घरामध्ये जास्त माणसे असतील तर तुम्ही डाळीचे प्रमाण जास्त प्रमाणात घेऊ शकता. तसेच चकोल्या करण्यासाठी चपातीचे प्रमाण देखील जास्त प्रमाणात घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्या वरण चकोल्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.